मित्रांनो नमस्कार. कुर्बानी स्पेशल टॉप क्वालिटी वीस कोटा आणि पाच तोतापुरी असे एकूण पंचवीस बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. संत बाळूमामा गोट फार्म, गाव वडगाव सावताळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, कुर्बानी स्पेशल टॉप क्वालिटी हे वीस कोटा बोकड आणि पाच तोतापुरी आपण पुढे पाहणार आहोत. बोकड पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये. हे वीस नग आहेत कोटा, सतरा खस्सी, तीन अंडुल, वजन सरासरी पंचावन्न ते पासष्ट किलो, दाताला दोन दात, चार दात. सतरा खस्सी, तीन अंडुल, वजन सरासरी पंचावन्न ते पासष्ट, दोन दात, चार दात. टॉप क्वालिटी प्युअर कोटा. पाहू शकता क्वालिटी एकदम जबरदस्तमध्ये. हे वीस बोकड आणि पाच तोतापुरी हे पहा समोर. या पाच तोतापुरीमधल्या तीन खस्सी केलेल्या आहेत, दोन अंडुल आहेत. वजन सरासरी नव्वद ते पंच्याण्णव किलो, सहा दात. तोतापुरी सहा दातावर आहेत, तीन खस्सी, दोन अंडुल, वजन सरासरी नव्वद ते पंच्याण्णव किलो. मोबाईल नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा चोपन्न चौऱ्याण्णव. या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी.